मंडळी, पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संक्रांतीचा तो दिवस आहे. मग संक्रांत कशावरती आहे, वाहन कोणतं आहे, उपवाहन कोणतं आहे, याबद्दल आपण माहिती घेऊ. पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी विष्टीकरणावरती संक्रांत होत आहे आणि ही संक्रांत वाहन आहे घोडा आणि संक्रांतीचा उपवाहन सांगितलेला आहे सिंह आणि काळे वस्त्र परिधान करून ही संक्रांत येत आहे. तिच्या हातामध्ये भाला आहे आणि हळदीचा टिळा तिने आपल्या कपाळी लावलेला आहे. या शब्दाचा अर्थ वर्षभर हळद ही जरा महाग होण्याची शक्यता आहे. ही संक्रांत वयाने वृद्ध असून ही बसलेली आहे आणि वासाकरिता तिने आपल्या हातामध्ये दुर्वा धारण केलेले आहेत आणि चित्रान्न भक्षण करत आहे. ब्राह्मण जाती आहे. तिच्या तिने अंगावरती भूषणार्थ सोने धारण केले आहे. म्हणजेच या शब्दाचा अर्थ वर्षभरामध्ये सोनं महाग होण्याची शक्यता आहे, अशी पूर्वीप्रमाणे ही प्रथा आहे. वारनाव घोरा आहे तर संक्रांतीचं नक्षत्र नाव महोदरी आहे आणि समुदाय मुहूर्त पंधरा आहे. उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे आणि नैऋत्य दिशेला पाहत आहे. म्हणून ही संक्रांत यावर्षी अतिशय शुभ मानल्या गेलेली आहे. संक्रांतीच्या बाबतीमध्ये दरवर्षी अनेक लोक संभ्रम आपल्या मनामध्ये व्यक्त करत असतात, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करत असतात, पण ही संक्रांत शुभ आहे. कुठल्याही अफवांवरती तुम्ही विश्वास ठेवू नये. दरवर्षीप्रमाणे महिला मंडळ वाणं देतात, तर वाणं देण्याची वेळ ही सूर्य उदयापासून ते सूर्यास्तापर्यंत आहे. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही वाणं द्यायला जाऊ शकता. म्हणून ही संक्रांत शुभ आहे. कुठल्याही अफवांवरती तुम्ही विश्वास ठेवू नका आणि दरवर्षीप्रमाणे हा उत्सव जसा तुम्ही साजरा करतात त्याच प्र प्रमाणे यावर्षीसुद्धा हा संक्रांतीचा उत्सव वाणं देण्याचा प्रथा हिंदू धर्मातील महिलांनी व्यवस्थित पूर्ण करावी. तर मंडळी, आपले काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आम्ही तयारच आहोत. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.